राजे होळकरांच्या पावनभूमीत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील काटेवाडी या गावामध्ये काटेवाडी या गावचे आदर्श कुटुंब म्हणून ऊसतोड मजूर, कष्टकरी आणि शेतकरी म्हणून रानबा कोळेकर यांच्याकडे पाहिले जाते. आणि आज यांनी कष्टाच्या जोरावर काटेवाडी येथील गावकऱ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि पूर्वजांच्या माध्यमातून जॉनडियर दहा बावन्न दहा हा ट्रॅक्टर खरेदी केलेला असल्यामुळे ते मेहनती व कष्टकरी असल्यामुळे आज मोठ्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हनुमंतरायाच्या पावनभूमीमध्ये आज या जॉनडियर ट्रॅक्टरचा शुभारंभ होत असल्याने आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. कारण या गावातील जनतेचे देखील कोळकर कुटुंबावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून यांना कष्टासाठी आणि संसारामध्ये करून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गावकऱ्यांचा देखील त्यांना आशीर्वाद दिसून येत आहे. कारण कष्टकरी कुटुंब म्हणून रानबा कोळेकर यांच्याकडे पाहिले जाते. ते या ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच कष्ट करून आपल्या कुटुंबाची उपजीविका करीत असल्यामुळे हनुमंतरायाचे देखील बलीच्या आशीर्वादाच्या माध्यमातून त्यांच्या संसारामध्ये सोन्याचा धूर निघो अशी प्रतिक्रिया येथील गावकरी लाईव्ह दिवेकरच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छाचा वर्षाव आणि आशीर्वाद देत असून या कष्टकरी कुटुंब म्हणून रानबा कोळेकर यांच्याकडे पाहिले जाते. आणि त्यांच्या या ट्रॅक्टरचा शुभारंभ करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते आणि भविष्यात त्यांनी असेच घडून जेमकावं अशी प्रतिक्रिया येथील गावकरी लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.